नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भरती विशेषांकमध्ये एक महत्त्वाची भरतीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पोस्ट ऑफिस भरती दोन हजार सव्वीस भरती विशेषांकमध्ये आत्ता पोस्ट ऑफिसची भरती अठ्ठावीस हजारपेक्षा जास्त पदांसाठी निघालेली आहे आणि ह्या भरतीसाठी काय पात्रता आहे, कुठे कुठे तुम्ही अर्ज करू शकता, फॉर्म कसा भरायचा किंवा अर्ज कसा भरायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. संपूर्ण माहिती घेण्यापूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईक यांच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. तसंच तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून किंवा राज्यातून हा व्हिडिओ पाहत आहात ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा आणि तसंच तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तरीसुद्धा तुम्ही मेसेज करून आम्हाला कळवू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया पोस्ट ऑफिस भरती दोन हजार सव्वीस. इंडिया पोस्ट ऑफिस भरती दोन हजार सव्वीस संपूर्ण देशभर ही भरती सुरू झालेली आहे. ग्रामीण डाक सेवक हे एक त्याच्यामधलं पद आहे, त्यालाच आपण जी डी एस असं म्हणतो इंग्रजीमध्ये, ग्रामीण डाक सेवक G D S. Branch post master म्हणजेच B P M, assistant branch post master म्हणजेच ए बी पी एम ही आहेत पदं. इंडिया पोस्ट ऑफिस भरती दोन हजार सव्वीस मधील ही पदं भरायची आहेत आणि या पदांसाठीची मोठ्या प्रमाणावरची भरती आता सुरू झालेली आहे. एकूण पदांची संख्या आहे अठ्ठावीस हजार सातशे चाळीस ते तीस हजार, म्हणजेच अठ्ठावीस हजारपेक्षा जास्त पदांची संख्या एकूण देशभर भरली जाणार आहे. अर्ज प्रक्रिया जानेवारी सव्वीस ते फेब्रुवारी सव्वीस पर्यंत सुरू आहे. म्हणजे अर्ज करण्याची मुदत आत्ता जानेवारीमध्ये सुरू झालेली आहे आणि ती फेब्रुवारी सव्वीस पर्यंत असणार आहे. याच्यासाठीची किमान वयोमर्यादा अठरा पेक्षा जास्त वर्ष असलं पाहिजे किंवा अठरा पूर्ण असलेले उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. कमाल वयोमर्यादा म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही छप्पन्न वर्षापर्यंत या पदासाठी अर्ज करू शकता. शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, म्हणजे कमीत कमी तुम्ही दहावी पास असायला पाहिजे. जास्तीत जास्त तुमचं शिक्षण किती असलं तरी चालतंय, परंतु किमान शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण ही आहे. संगणक ज्ञान असणं गरजेचं आहे, म्हणजेच तुम्हाला कॉम्प्युटरचा कोणतंही सर्टिफिकेट पाहिजे, जसं की M S C I T किंवा शासनाचा कोणताही कोर्स केलेला असला पाहिजे, जसं की बेसिक कॉम्प्युटर ट्रेनिंग सर्टिफिकेट आवश्यक आहे. भाषा कौशल्य, तुम्ही ज्या भागामध्ये राहता तेथील स्थानिक भाषेचं ज्ञान तुम्हाला असणं आवश्यक आहे. म्हणजेच जर तुम्ही इतर राज्यामध्ये असाल तर तुम्हाला हिंदी किंवा इंग्रजीचं ज्ञान असणं आवश्यक आहे आणि महाराष्ट्रामध्ये असाल तर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमची स्थानिक भाषा तुम्हाला येणं गरजेचं आहे.
निवड प्रक्रिया दहावीच्या गुणांकावर आधारित निवड प्रक्रिया असणार आहे. म्हणजे तुमचे दहावीचे जे मार्क आहेत त्या आधारावरती तुमची निवड केली जाणार आहे. म्हणजे या भरतीसाठी कोणत्याही प्रकारचा परीक्षा घेतली जाणार नाही. लेखी किंवा तोंडी अशी कोणतीही परीक्षा असणार नाही. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. दहावीच्या गुणांच्या आधारावरती निवड प्रक्रिया होईल, त्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि मेडिकल फिटनेस फक्त तुमचं तपासलं जाईल. महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या. अर्ज फक्त इंडिया पोस्टच्या अधिकृत वेबसाईटवरूनच करा. अर्ज करताना सर्व कागदपत्र योग्यरित्या अपलोड करणे आवश्यक आहे. कारण कसं आहे की तुमचा अर्ज करताना तुम्ही कागदपत्र व्यवस्थितपणानं अपलोड केली नाही तर तुम्हाला तुमच्या भरतीमध्ये अडचणी येऊ शकतात. अर्ज कसा भरायचा आहे त्याबद्दलची सुद्धा माहिती इथं आपण दिलेली आहे. अर्ज प्रक्रिया स्टेप बाय स्टेप आपण कसं जाणार आहोत ते बघा. अर्ज करण्याची प्रक्रिया अधिकृत वेबसाईटला भेट द्या, म्हणजे India Post G D S online portal, India I N D I A P O S T G D S O N L I N E dot G O V dot in यावरती तुम्ही या साईटला भेट देऊन तुम्ही तुमचं अर्ज प्रक्रिया सुरू करू शकता. स्टेप टू, रजिस्ट्रेशन करा. अर्ज भरण्यापूर्वी तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करा. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, जन्मतारीख, ईमेल, मोबाईल नंबर टाकावा लागणार आहे आणि ओ टी पीद्वारे तुमचा मोबाईल किंवा जो ईमेल भरलेला आहे तो तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. स्टेप तीन, ॲप्लिकेशन फॉर्म भरा. आधीचे जे दोन टप्प्यामध्ये केलं ते तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला वैयक्तिक माहिती म्हणजे नाव, पत्ता, जन्मतारीख भरायची आहे. शैक्षणिक माहिती म्हणजे दहावीचे गुण, त्याचं पास झालेल्याचं बोर्डाचं नाव आणि त्याचं वर्ष ही तुम्हाला माहिती भरावी लागणार आहे आणि कॉम्प्युटर सर्टिफिकेटची माहिती भरावी लागणार आहे. स्टेप चारमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, जसं की पासपोर्ट साईज फोटो लागेल, सही लागेल तुमची, दहावीची मार्क लिस्ट लागणार आहे आणि कॉम्प्युटर ट्रेनिंग सर्टिफिकेट जसं की M S C I T किंवा इतर कोणतंही शासकीय सर्टिफिकेट असेल तर ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. पासपोर्ट साईज फोटो तुम्ही फोटो काढून ठेवायचा आणि तुमच्या डेस्कटॉपवरती तुम्ही तो ठेवून तो नंतर अपलोड करायचा. सहीचं तसंच आहे, एका पेजवरती सही करायची आणि ती कॉपी पेस्ट करून तुमच्या जिथं तुम्हाला सहीचं ऑप्शन येईल तिथं तुम्ही ते अपलोड करायचं आहे आणि दहावीचं मार्कशीट. स्टेप पाच आहे पोस्ट प्रेफरन्स निवडा, म्हणजेच आपल्या सर्कल किंवा राज्य जिथं तुम्हाला तुमच्या भागातील जे जवळचं ऑफिस असेल तिथं तुमची जी पदं रिक्त असतील त्याप्रमाणे तुम्ही ते पद निवडू शकता. B P M, A B P M, G D S ही पदे निवडा. प्राधान्यक्रम प्रेफरन्स प्रमाणे ऑर्डर द्या, म्हणजे तुम्ही तुमच्या भागातील जिल्ह्यातील, तालुक्यातील पोस्ट ऑफिसमधली पदांची निवड करण्यासाठी बी पी एमचं जे पद आहे, branch manager, assistant branch manager आणि ग्रामीण डाक ऑफिसर असं जे काही पदं आहेत त्यासाठी तुम्ही प्राधान्यक्रम निवडू शकता. आधी कोणतं, नंतर कोणतं आणि त्याचं निवड करून तुम्हाला तो प्राधान्यक्रम द्यायचा आहे. नंतर आहे फी किंवा पेमेंट कसं करायचं. जनरलसाठी ओबीसी, जनरल आणि ओबीसीसाठी शंभर रुपये तुम्हाला फी भरायची आहे. तसंच एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू डी महिला उमेदवारांना फी नाही. फक्त महिलांसाठी एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू डी या लोकांसाठी फी नाही. इतर जनरल म्हणजे ओपन लोकां किंवा आणि ओबीसीसाठी शंभर रुपये फी भरायची आहे. तसंच एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू डी जेंट्स असतील त्यांनाही फी भरायची आहे. फक्त महिलांना फीमधून सूट दिलेली आहे. फायनल सबमिट करा, प्रिव्ह्यू करून सर्व माहिती तपासा. सबमिट केल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला जो मिळेल ॲप्लिकेशनची प्रिंट तुम्ही काढून ठेवा. सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की अर्ज करताना स्पेलिंग आणि तुमची माहिती नीट तपासा. फोटो आणि सही ही स्पष्टपणे असावी, म्हणजे तशीच ती अपलोड करा. नंतर प्रेफरन्स ऑर्डर नीट ठेवा, कारण निवड त्यावरच अवलंबून असते. त्यामुळे तुम्ही कोणत्या पदाला प्राधान्य दिलेलं आहे ते नीट बघून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये भरती मोठ्या प्रमाणावरती निघाली आहे. ही संपूर्ण देशभराच्या स्तरावरची भरती आहे. अठ्ठावीस हजारापेक्षा जास्त पदं भरली जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही ही कोणतीही परीक्षा नसल्यामुळं तुमच्या फक्त दहावीच्या मार्क लिस्टवरती तुम्ही हा अर्ज करू शकता. तुमच्या भागातल्या, जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या कोणत्याही पोस्ट ऑफिसची माहिती घेऊन त्याप्रमाणे त्या पदांना प्रेफरन्स देऊ शकता आणि ही भरती प्रक्रिया पूर्ण होईल. मोठ्या प्रमाणावरची भरती असल्यामुळे तुमचा यश नक्की मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लवकरात लवकर तुम्ही तुमचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू करा. मला जर काही अडचणी असतील तर तुम्ही आम्हाला त्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आम्ही तुमचं शंकाचं निरसन करण्याचा प्रयत्न नक्की करू. तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात आणि तो समजून घेतलात त्यासाठी thank you. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching and subscribe.